पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
विरारमध्ये एक भयंकर घटना समोर आली असून या येथे दोन तरुणांनी एका इमारतीवरून उडी घेत आपल्या आयुष्याची अखेर केली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून सर्वत्र या घटनेची चर्चा सुरू आहे. विरारमध्ये एका निर्माणाधीन इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून उडी मारत या दोन विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्याची अखेर केली. ही धक्कादायक घटना विरार परिसरात घडल्याची माहिती आहे. श्याम सनद घोरई वयवर्ष वीस आणि आदित्य रामसिंग वयवर्ष एकवीस अशी आपले आयुष्य संपवलेल्या दोन तरुणांची नावं असल्याची माहिती आहे. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास विरार पोलीस करीत असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. आगाशी अर्नाळा मार्गावर विरार पश्चिमेकडे ओलांडा परिसर असून या परिसरात एका इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या इमारतीच्या खाली दोन तरुणांचे मृतदेह आढळून आले आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती आहे. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नालासोपारा येथील रहिवासी असलेले श्याम सनद घोरई वयवर्ष वीस आणि आदित्य रामसिंग वयवर्ष एकवीस हे दोन तरुण दुचाकीवरून ओलांडा परिसर परिसरात आले होते. या ठिकाणी बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून उडी मारून त्यांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचललं याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. हे दोन तरुण ओलांडा परिसरात का आले, कशासाठी आले असे अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरित असून याबाबत देखील ठोस माहिती मिळालेली नाही. या प्रकरणी अधिक तपास अर्नाळा पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.